देखील असते, पण मी तुम्हाला अतिशय नम्रपणे सांगतो, मी जरी ह्या महायुतीच्या सरकारमध्ये एनडीए मध्ये सामील झालेलो असलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून, तरी देखील त्याच्यामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा मी सोडलेली नाही, यांची विचारधारा मी सोडणार नाही. जाणीवपूर्वक विरोधक मोदी साहेबांना त्या ठिकाणी बदनाम करण्याच्या करता सतत निवडणुका आल्या, मी पण विरोधी बाजूला होतो त्यावेळेस म्हणायचे आता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आता हे बदलणार. हे अतिशय धादांत खोटं, पण रेटून बोलायचे, देश संविधान बचाव, देश बचाव. आणि लोकांनाही मग 10-10, 20-20 वेळा ते ऐकल्यानंतर खरं वाटायला लागतं. मित्रांनो, मी काल पण मुंबईला बोललो होतो परवा मुख्यमंत्र्यांच्या देखत, मी आज पण माझ्या माळेगावकरांच्या देखत तमाम महाराष्ट्राला सांगू इच्छितो, माझ्या घरच्या लोकांना सांगू इच्छितो, बाबांनो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे ना तोपर्यंत कुणीही मायेचा लाल संविधान बदलू शकत नाही. हे सगळं खोतांड आहे. जसं की मुंबई आता महाराष्ट्रात तोडणार, मतं घेण्याकरता मराठी माणसाला थोडस उचकवण्याकरता आता मराठी मुंबई चालली, मुंबई वेगळी होणार. कोण वेगळी करतंय? 105-6 लोक हुतात्मे पत्करले, चेष्टा. महाराष्ट्र काही गप्पा बसणार नाही, पण काहीतरी कंड्या उठवायच्या तशाच पद्धतीने आता घटना बदलणार. अरे कुणी सांगितलं तुम्हाला घटना बदलणार? 10 वर्षात काही केस झालंय, परंतु असं काहीतरी सांगायचं की लोकांच्या मनामध्ये काहीतरी तिसरंच विचार त्या ठिकाणी फिरायला लागले पाहिजे, ते त्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली पाहिजे, या पद्धतीचं राजकारण. आणि मित्रांनो, तुम्ही अनेक वर्ष, 32 वर्ष, 33 वर्ष बघताय, मला हे असलं काही आवडत नाही. मी म्हणतो जे आहे खरं ते सांगा, जे आपल्याला करता येत नाही त्याच्याबद्दल बोलू नका. ज्यावेळेस आपल्याला खात्री पटेल की हे आपण करू शकतो तर सांगा, नाहीतर उगीच कशाला वेळ मारून द्यायची ना. दुसऱ्यांदा काही प्रसंग आला माळेगावकरांच्या समोर जायला आणि एखादा एक जबाबदार नागरिक उभा राहिला, का रे ajit pawar मागच्या वेळेस येऊन तिथं त्यावेळेस असं असं सांगितलेलं होतं आणि आता तर काहीच तर त्याच्यामध्ये आम्हाला दिसत नाही. असा प्रसंग कुठल्याही राजकीय लोकांच्यावर येऊ नये. आज काय आपण बघतो, सकाळी काही काही जण उठतात, 9-10 वाजता भोंगा वाजावा तसा यांचा भोंगा सुरू होतो, पण काहीही वाचाळवीरसारखं बोलत असतात. कोण कुणाला खेकडा म्हणतंय, कोण कुणाला वाघ म्हणतंय, कोण कुणाला म्हणतंय की ही फुसका वाघ आहे. अरे कशाचा फुसका वाघ आणि चांगला वाघ आणि खेकडा? जग कुठं चाललंय? चंद्रयानावर लोक चालली. आज आमची मुलं मुली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी वेगवेगळे रिसर्च करतायत, एवढा अभ्यास करतायत. त्या साध्या मोबाईलवर गुगल आणि व्हॉट्सअप आणि ट्विटर आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं इंस्टाग्राम जग इतकं जवळ आलंय की जरा कुठं काही खट देखील झालं तर तिथून लगेचच बातमी इथल्या इथं कळायला सोपं जात आहे. अशा अनेक गोष्टी घडतायत आणि आम्ही हे सगळं करत असताना इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता गरीब लोकांना पण घरकुलाचा कार्यक्रम आम्ही आणलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना मी आज सकाळी 100 घरं वाटून आलो. अमराईमध्ये जाऊन बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत कशी झाली. त्याच्यामध्ये नवीन आता उडा मारुती आपला जो बारामतीचा आहे दुर्गा चित्रमंदिरच्या समोरच्या बाजूला, तिथं आज आम्ही जवळपास 200-225 घरांचं भूमिपूजन केलं. तिथं एक सुंदरपैकी शॉपिंग सेंटर उभं केलेलं, ते आपण त्या बाबतीमध्ये केलेलं आहे, ज्याच्यातून रोजगार निर्माण व्हावा, ज्याच्यातून स्वतःला छोटे मोठे व्यवसाय करता यावे, म्हणून हा सगळा आपला खटाटोप आहे. आणि हा सगळा खटाटोप करत असताना अनेक मुलं मुली मला भेटत असतात, पालक भेटत असतात, अनेक आत्ताही पण निवेदन आहे की आम्हाला नोकरी द्या किंवा आणखी काही त्या ठिकाणी सिक्युरिटी असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर म्हणून माळेगाव कारखान्यात त्या ठिकाणी नोकरी द्या, घरकुलाचे उर्वरित हप्ते मिळण्यासाठी शिफारस आम्हाला द्या, अशा पद्धतीनं खूप काही शिक्षिका म्हणून नोकरी मिळण्याबाबत अशा बऱ्याच काही गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु आचारसंहितेमुळे त्याच्यात मला मर्यादा पडल्या. ते संपल्यानंतर मी निधीच्या बाबतीत पण आणि इतर बाबतीमध्ये पण तुम्हाला मदत करीन. मी काही तसा वेळ मारून नेणारा माणूस नाही. दुसरी, नमो महारोजगार मेळावा. नमो म्हणजे नरेंद्र मोदीतलं न आणि मोदी मधलं मो, नमो महारोजगार मेळावा त्या नावाने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यामध्ये 6 रिजनमध्ये 6 असे मोठे मेळावे घ्यायचं ठरवलं. मोठ्या मोठ्या कंपन्या आणायच्या, त्यांना ज्या क्वालिफिकेशनची मुलं मुली लागतात त्यांना तिथं घेण्याच्या करता संधी द्यायची. आणि नागपूरमध्ये एक विदर्भातला केला, आमच्या कोकणातला ठाण्याला एक केला, त्याच्यामध्ये लातूरला इकडचा जो मराठवाड्याचा भाग आहे तिथं केला, पश्चिम महाराष्ट्राचा पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर ह्याचा बारामतीमध्ये केला. हजारो मुलं 2 दिवस मुलं मुली आली, संपूर्ण विभागातनं आली आणि त्याच्यातनं काही हजार मुलं मुली कामाला त्या ठिकाणी लागली. तरी काहींनी त्याच्यावर टीका करायची, अरे प्रयत्न तर केला पाहिजे. उलट मंगल प्रभात लोढा हे आले आणि माझी त्यांची चर्चा झाली. त्यांना म्हणलं की आता काही हाऊसकीपिंगचे कोर्सेस 4 महिन्याचे कोर्स आहे, इतर वेगवेगळे कोर्सेस 4-4 महिन्याचे, त्याच्यामध्ये उत्तम प्रकारचा कोर्स त्या मुलांनी किंवा त्या मुलीने घेतला आणि ती त्याच्यामध्ये तरबेज किंवा तो तरबेज झाला तर त्याला लगेच नोकरी लागते.
आज बीव्हीजी ग्रुप काही हजार लोक मुलं मुली त्याच्याकडं हाऊसकीपिंगच्या करता आहेत. काल परवा माझ्याकडे दुसऱ्या एका कामाच्या करता आलेला होता. तो म्हणला, दादा मी ते कोर्सचे ट्रेनिंग देऊ, ज्यांना त्याच्यामध्ये रस असेल त्यांनी ते करावं. ज्या क्षेत्रात तुम्हाला रस असेल त्याच्यात मी आता ITI ला काही कोर्सेस त्याच्यातले आणतो, बागायती भागाकरता माळेगावच्या, म्हणजे तुमच्यालाही सोयीचं होईल. आणि माझ्या जिरायत भागामध्ये कृषी मूल शिक्षण संस्था आहे, पूर्वी सिद्धताई वगैरे त्याच्या अध्यक्ष होत्या, आता मला तिथं प्रमुख केलेलं आहे. मी प्रमुख झाल्यानंतर तिथं खूप बदल केला. आपले प्रफुल्ल तावरे असतील, सुभाष सोमाणी असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं आता मोरगाव रोडनी गेल्यानंतर तुम्हाला ते दिसत असेल. काल पण मी तिथं 1.5 कोटी CSR त्या ठिकाणी आणला. मित्रांनो, आज मी जिरायत भागामध्ये फिरत होतो, 2 कोटी 88 लाख रुपये बोरकरवाडीला बंद पाईपलाईनला पाहिजे होते. 2 कोटी 88 लाख रुपये टाटा ट्रस्ट मधनं आम्ही त्या ठिकाणी मंजूर करून आणले. इंगळे म्हणून आहेत माझे सहकारी, त्यांनी त्याच्यामध्ये मदत केली. टाटाचे आपले पण ओळख आहे, कारण उद्योगरत्न मध्ये पुरस्कार रतन टाटांना दिला त्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्या घरी गेलेलो होतो. शेवटी या गोष्टीचा फायदा गोरगरिबांच्या मुलांना, सर्वसामान्यांच्या मुला मुलींना झाला पाहिजे, ही माझी त्याच्या पाठीमागची भावना. आणि नंतर मंगेशकडे माझ्या जेवण होतं, मंगेश जगताप यांच्याकडं, तिथं मला ते आले इंगळे, आणि तिथं किती 4 कोटी, किती रे? 4.5 कोटी रुपये तिथं तरडोलीला बंद पाईपलाईन मधनं आणण्याच्या करता मंजूर केले. 4.5 कोटी. अहो 4.5 रुपये कोण कोणाला